आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात देशाला कांस्य पदक जिंकून देणारा महाराष्ट्राचा कोल्हापूरच्या मातीतला नेमबाज स्वप्नील कुसाळे यांचं राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी खूप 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 मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 72 वर्षांनी पूर्वी एक पदक मिळवलेलं होतं, खाशाबा जाधव यांना कांस्य पदक वैयक्तिक मिळालेलं होतं महाराष्ट्रामधल्या त्या खेळाडूला, आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या कुठल्याही खेळाडूला पदक मिळालं नव्हतं. ते आमच्या स्वप्नीलनी आपलं ते स्वप्न कृतीमध्ये आणण्याचं काम केलं. भारताचा तसाच महाराष्ट्र राज्याचा, पर्यायाने कोल्हापूरचा, कोल्हापूर जिल्ह्याचा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये हे कांस्य पदक जिंकून एक बहुमान दिला. निश्चितपणे त्यांच्या आईवडिलांचे संस्कार, प्रशिक्षणार्थी जे होते, कोच जे होते, त्यांनी त्याच्याकडनं करून घेतलेली तयारी आणि त्यामुळं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पण त्यांचं कौतुक केलं. स्वप्नीलच्या आईवडिलांनी आपल्या मुलाच्या स्वप्नपूर्तीसाठी प्रचंड कष्ट घेतले. आर्थिक, कौटुंबिक पातळीवर अनेक त्यांनी त्यावेळेस तडजोडी केल्या आणि त्यामुळे स्वप्नीलला यशाचं पहिलं श्रेय त्यांच्या आईवडिलांना जातं. त्यामुळेच त्यांच्या आईवडिलांचा सन्मान करण्याचा निर्णय हा कोल्हापूरला आपल्या सर्वांच्या साक्षीनं झालेला आहे. स्वप्नीलनं त्याच्या कुटुंबियांचं आजपर्यंत केलेल्या कष्टाचं चीज केलं आहे. सराव करताना लागणाऱ्या बुलेटच्या खरेदीसाठी स्वप्नीलकडे पुरेसे पैसे नसायचे, पण वडिलांनी कर्ज काढले आणि मुलाला खेळासाठी प्रोत्साहन दिलं. अशा आई वडिलांना मी सॅल्यूट करतो, सलाम करतो.